विद्यार्थ्यांना मारहाण प्रकरण मुख्याध्यापिकेवर कारवाई करण्यासाठी मनबीर सिंग ग्रंथी यांनी दिले जिल्हा परिषद शिओला निवेदन सविस्तर बातमी अशी की नांदेड शहरातील सचखंड पब्लिक स्कूल येथील मुख्याध्यापिका ह्या विद्यार्थ्यांशी मारहाण करून त्रास देत असल्याचा व्हिडिओ व्हायरल होत आहे विद्यार्थ्यांचे पालक आमच्या संपर्क कार्यालयात येऊन तक्रार देत आहेत त्यामुळे निवेदन दिले आहे असे मनबीर सिंग ग्रंथी हे म्हणाले त्याचबरोबर शाळेमधील मुख्याध्यापिका यांनी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला आहे याबाबतची तक्रार गुरुद्वारा बोर्डकडे केली आहे परंतु त्यावर कुठलीच कारवाई झाली नसल्याने राष्ट्रवादी काँग्रेस युवक प्रदेश सचिव मनबीर सिंग रंती यांच्या वतीने जिल्हा परिषद नांदेडच्या मुख्य कार्यकारी अधिकारी व शिक्षणाधिकारी तसेच जिल्हाधिकारी नांदेड आणि पोलीस अधीक्षक नांदेड यांच्याकडे निवेदन देऊन तक्रार केली आहे व त्वरित कारवाई करण्याची मागणी केली आहे अन्यथा उपोषण करण्याचा इशाराही त्यांनी प्रशासनाला दिला आहे आज, आज आपण शिव निवेदन दिलं काय मागणी होती मी मनबीर सिंग ब्रिशपालसिंग ग्रंथी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार साहेबांचा सा कार्यकर्ता असून आज आम्ही याच्या अगोदर पण गुरुद्वारा बोर्डला जे सचखंड पब्लिक स्कूलचे जे प्राध्यापक जे, जे अनिल कौर खालसा मॅडम आहे त्यांनी सतत जे महान विद्यार्थ्यांना दरोज करतात त्या पालकांचे आम्हाला वेळोवेळी तक्रार येऊन त्या तक्रारीसाठी आम्ही गुरुद्वारा बोर्डाचे प्रशासक डॉक्टर विजय सदबीर सिंग व अधीक्षक आर डी सिंग यांना आम्ही एक निवेदनामाध्यम त्यांना पत्र केले होते की तुमची जे प्राध्यापिका आहे ते मारहाण करतात त्यांच्यावर तुम्ही कारवाई करावी परंतु आज तारखेपर्यंत कशा पद्धतीने मारहाण प्राध्यापिके प्राध्यापिकेने मॅडमने आता त्यांचे व्हिडिओ सी सी टी व्ही फुटेज पण आम्ही त्याला दिलेले आहे की पाईपचे पाणीचं जे पाईप असते पीओ सी पाईप त्याच्याने छडीने जे बे ते मारहाण करतात त्याचे व्हिडिओ पण आम्ही सी सी ओ मॅडमना तसेच गुरुद्वारा बोर्डाच्या अधीक्षक सभाला आम्ही पाठवलेले आहे परंतु त्याच्यावर कारवाई न झाल्यामुळे आज आम्ही सी ओ मॅडमकडे येऊन तक्रार त्यांना लेखी तक्रार दिली की प्राध्यापिका मॅडम करून वेळोवेळी मारहाण आहे आणि त्यांच्यावर आतापर्यंत कोणतीही कारवाई झालेली नाही आणि या अगोदर पण ह्याच मॅडमवर अनिल खालसावर भ्रष्टाचारचे आरोप पण सुद्धा लागलेले आहे ला त्याची सदस्य चौकशी चालू आहे परंतु ते पण यांच्या काहीतरी राजकीय प्रेशरामध्ये दबाव यंत्रणेमध्ये गुरुद्वारा बोर्ड पण काम करते त्यासाठी यांची जे चौकशी आहे ते अनेक महिन्यापासून थांबलेली आहे वगैरे आपल्याला पालक वगैरे आमच्या संपर्क कार्यालयामध्ये दररोजच पालकांची तक्रार येत आहे पालक पण नाम ते समोर जाऊ शकत याच्यासाठी नाही की त्यांचे जे विद्यार्थी तिथे शिकत आहे आणि त्या मॅडमकडून वेळोवेळी त्यांच्या पालकांना पण धमकावत आहे की तुमची तुम्ही तुमच्या मुलाची आमची तक्रार केली तुमच्या मुलाला आम्ही शाळेतून काढून टाकशाल याच्यासाठी पालक समोर येऊ येऊ शकत नाही आमचं एक समाजचं काम म्हणून समाजाचं काही आपण देणं आहे यासाठी आम हम, आम्ही समोर येऊन हा सी ओ मॅडमला तक्रार केली आणि सी ओ मॅडमनं पण आम्हाला आश्वासन दिलं आहे की लवकरात लवकर या प्रधान पिकावर कारवाई होईल शाळेत